नमस्कार मंडळी, कसे आहात? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा पीक पाणी या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण हराशीद्वारे जाणून घेऊया पांढऱ्या तुरीचा बाजारभाव. व्हिडिओमध्ये पुढे.
7300, 1 रुपया, 1 रुपया, 50, 11 50, 51, 51, 7400, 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 104 करते. 1 रुपया, 2 रुपया, 2 रुपया, 2 रुपया, 7400, 2 रुपया, 2 रुपया, 7400, 2 रुपया. भाव मिल के भेज देंगे. 7400, 2 रुपया, 2 रुपया, 2 रुपया, 2 रुपया, 7400, 2 रुपया, 2 रुपया, 2 रुपया, 2 रुपया, 7400, 2 रुपया, 2 रुपया, 2 रुपया, 7400, 2 रुपया, 2, 7400, 2 रुपया, 2 रुपया, 2 रुपया, 2 रुपया, 3 रुपया, 3 रुपया, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 13, 13, 7413, 7413, 7413, 7413, 7413, 7413, 13, 13, 7413, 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 13 रुपया, 13, 7413, 7413, 7413, 7413, 7413, 7413, 1200, 7413, 13, 7413 देना है ना? नहीं नहीं, 7413 करू क्या? 13 13 इतके 13, 7413 देऊ क्या? 7413, हाँ, 7413 माप भेजो.
या ठिकाणी हा जो पांढरा ढेर दिसत आहे तुरीचा, हिची भेट चालू आहे सध्या.
सामने सामने ये अलग करू क्या? हाँ, 7300, ये 41 सिर्फ 27, 7400, क्या बोले वो? ये सिर्फ 27 तुम्हारा मैं 7400, 11 11,
ही जो ढेर आहे 7281 बीट चालू आहे याची. बघू शकता तुम्ही कशी आहे इथं नवीन पांढरी तूर.
1 1 1 1 7500, 1 1 1 9 9 11 12 25 26 1 31 35 35
3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 30, 1, 2, 5,
35 40 40 40 40 40 75 40 40 40 41 41 41 41 42, सचिन सेठ 42, 42, 27, 42.
46, 44, 45, 46, 47, 48, 50, 50, 50, 50, 50, 50,
या ठिकाणी पांढऱ्या तुरीची बीट चालू आहे.
74, 75, 76, 78, 79, 8, 81, हा 7300 एक एक
या ठिकाणी 7300 हिची आरशी झालेली आहे. पुढं 83 पुढं चालू आहे.
10, 11, 12, 13,
80, 75, 80, 80, 80, तीन बार RR, ये बोलो.
26, 27, 28, 29, 1, 5, 1, 24, 25, 26, 40, 41, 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 42, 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 हा 42, 42, 42, 73 42, 42, हा 73 42, 42, 42, 7342.
आइए बोला क्या आपका सामने के
हा 42 तीन बार मनोज साहेब.
ही जी तूर आहे हिला 7342 बाजार लागला आहे. नवीन तूर आहे पांढरी, पाहू शकता तुम्ही.
बंटी सेठ माल एक ही हा. 7400 रुपये.
या ठिकाणी या मालाची बीट चालू आहे.
7400 दो.
बघू शकता तुम्ही माल कसा आहे इथं.
7400, 7400. काय करायचं बंटी सेठ? 7400, 7400, 7400, 7400, 7400, 7400 रुपये. एक, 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 ओ सचिन शेठ, एक, दो, दो, 11, 12, 25, 26, 27, 28, 25, 23, 23, 23, 31, 32, 33, 34, 35, 36, 75, 7500, 7500, एक, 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 7500, एक, 7500, एक, 7500, एक, 7500, एक, 7500, एक. देऊ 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 देऊ. आजा माप लागा सचिन शेठ.
हा, या ठिकाणी पांढऱ्या तुरीची बीट चालू आहे.
500, 500, 500.
7500 चालू आहे.
2 मिनट रुको.
नहीं, वो 2 किलो से 500, 500, एक, 1 रुपया बंटी से, दो, तीन, 11, 12,
11, 11, 13,
13, 14, 15, 16, 25, 25, ओ बंटी सेठ, 7525, 25, 25, ओ बंटी सेठ, 25, 25, 25.
हा, पीक पाणी.
25.
बर बर.
7525, 7025, 25, 25, 7525, 7525, ओ सचिन सेठ, 25, 25, 25, 25, 25, 25. अ रामू सेठ काय? रामू सेठ के? ओ रामू सेठ.
या ठिकाणी ही जी तूर होती पांढरी, हिला 7525 बाजार भाव लागला आहे. पाहू शकता तुम्ही तूर कशी आहे या ठिकाणी व्हिडिओमध्ये. या ठिकाणी शेतकरी बांधव यायला आहे. तुमची तूर होती का? आज जालना बाजार समितीला कमीत कमी पांढरी तूर जी आहे ती 6600 व वरमध्ये 7700 विकली. या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबूया. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ आपला आवडला व्हिडिओ लाईक करा.